खेड तालुक्यातील गेल्या 4 पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर, 9850919999.
नमस्कार, मी सिद्धेश कर्नावट, Focus maharashtraमध्ये आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. निवडणुकीच्या रणधुमाळीत Focus maharashtraने निवडणुका नगर परिषदेच्या ही मालिका चालवली. प्रभाग 1 ते 10 मध्ये मी अनेक समस्या पाहिल्या. त्यावेळी अनेक इच्छुक नगर परिषदेत जायची इच्छा ठेवतायत हे सुद्धा सांगण्याचा प्रयत्न केला. त्याचा परिणाम असा झाला, मला काही इच्छुक सापडले जे विकासाचा दृष्टिकोन ठेवून राजकारणात यायची इच्छा ठेवतायत. पक्ष कुठलाही असो, Focus maharashtraने फक्त आजपर्यंत युवकांना आणि विकासाच्या दृष्टीने समोर येणाऱ्या युवकांच्या बाजूने उभं राहण्याचा प्रयत्न केला. माझ्यासोबत प्रभाग क्रमांक 8चे इच्छुक उमेदवार हेमंत अनंत खांगटे आहेत. हेमंत दादा, नमस्ते.
नमस्कार. नमस्कार.
मी तुम्हाला माझी ओळख द्यायची गरज नाही, तुम्ही ओळख द्यायची गरज नाही, आपण सगळे एकमेकांना ओळखतो.
नाही. नाही. ओळखतो, ओळखतो.
मला एक सांगा, राजकारणात येत आहे, मी काल जेव्हा तुम्हाला फोन केला तेव्हा तुम्ही मला म्हणाले की घरचं काही कमी नाही आहे, सगळं आपलं सुटसुटीत आहे, छान आहे, राजकारणात यायची काही गरज नव्हती.
नाही. व्यवस्थित, व्यवस्थित. समर्थक रूपाने छान आहे सर्व.
पण या सगळ्यांमध्ये आजोबांचा वारसा तुम्ही चालवताय.
हो.
ते मला माहिती नव्हतं, ते स्वातंत्र्य सैनिक होते.
स्वातंत्र्य सैनिक.
विश्वनाथ हरी खांगटे हे तुमचे आजोबा स्वातंत्र्य सैनिक होते.
हो.
राजकारणात त्यांच्याच विचारांनी संस्कारांनी पुढे येत आहे की आणखीन काही कारण आहे?
नाही, माझे आजोबा कैलासवासी विश्वनाथ हरी खांगटे हे स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांनी देशसेवा केली. त्यानंतर ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायत असताना त्यांनी ग्रामपंचायतमध्ये निवडून आले. त्याच्यानंतर त्यांनी समाजसेवा केली, भरपूर कामं केली, त्यांचाच वारसा घेतला. माझे वडील अनंत विश्वनाथ खांगटे यांना समाजसेवेची पूर्वीपासून आवड. त्याचबरोबर आमचे चुलते मुरलीधर शंकरराव खांगटे हे कित्येक वर्ष आपल्या राजगुरू शहरामध्ये पोलीस पाटील या पदावर होते. त्यांनी काम केलं. त्याच्यानंतर आजही ते बँकेमध्ये संचालक म्हणून काम केलं. आजही ते हुतात्मा राजगुरू महाविद्यालयाचे संचालक पदावरती असून तिथले काम करतात ते. तसेच माझे बंधू परेश शेठ खांगटे, तुम्ही तर ओळखता त्यांना.
100%
हां, ते राजगुरू सहकारी बँकेचे माजी उपाध्यक्ष होते. त्यांनी भरपूर कामं केलेली आणि त्या सर्वांचाच वारसा आणि ते समाजकारण ह्या सगळ्यांचा वारसा घेऊनच, त्यांच्या पावला पाऊल ठेवूनच माझी समाजसेवा करण्याची आणि नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी मी ह्या निवडणुकीसाठी उभा राहतो.
मी तुमच्या परिवाराची हिस्ट्री म्हणजे इतिहास 2 मिनिटात मला सांगितलं.
हो, बरोबर.
ऐकायला बरं वाटलं. आता ह्या सगळ्यांच्या मागे साथ म्हणून तुम्हाला राजकारण म्हणजे या सगळ्यांचं नाव आहे आणि तुम्हाला सुद्धा त्याची आवड म्हणून तुम्ही येत आहे.
हो, बरोबर.
राजकारण हा शब्द मी बाजूला ठेवेल. काय होतं, जुने लोक जे होते ना ते राजकारणी होते, आपण यंग पिढी आहोत.
बरोबर.
आपण समाजकारण किंवा विकासाच्या दृष्टीने पुढे जाणारे युवक आहोत सगळे.
हो,
राजगुरुनगरमध्ये अनेक समस्या आहेत बरं का, तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे, प्रत्येकाला माहिती आहेत.
खूप आहेत. हो,
गेली 5 वर्ष नगरसेवक नव्हते कुणीच, प्रशासक काम पाहत होते.
नव्हते. हो,
या शब्दाचा अर्थ हा नाही की ते कमी पडत होते, मात्र एका माणसाची मर्यादा आणि 21 माणसाची मर्यादा यात प्रचंड मोठा फरक असतो.
फरक आहे, खूप फरक आहे.
मला आता एक सांगा, तुम्ही प्रभागात फिरलात?
हो, प्रभागामध्ये फिरलो.
प्रभाग कुठून कुठे आहे, कसा आहे?
प्रभाग आमचा जो कोर्टाच्या मागून चालू होतो, सिद्धेश्वर नगरीपासून, सिद्धेश्वर नगरीचे ज्ञानगंगा म्हणून बिल्डिंग आहे, तिथून जी सुरुवात होते ते कुंभारवाडा, वैशंपनाळी, राजगुरुवाड्यापर्यंत त्याचं एंड आहे प्रभागाचा.
राजगुरुवाडा म्हणजे ब्राह्मणाळी पण थोडीफार आहे माझ्या मते.
ब्राह्मणाळी आहे, संपूर्ण ब्राह्मणाळी एक साईड आहे.
या सगळ्यामध्ये प्रभागाची मतदारसंख्या किती आहे?
साधारणतः आमच्या प्रभागाची मतदारसंख्या 2600 आहे.
2600 म्हणजे मोठा प्रभाग आहे असं आपण जर म्हटलं तर काही हरकत नाही.
हो, मोठा प्रभाग आहे. हो हो,
काही प्रभाग तर 1200, सॉरी 1300, 1500 असे आहेत, फार छोटे आहेत.
मग आमचा मोठा आहे, मोठा आहे.
तुमचा मोठा आहे 2600चा.
हां हां.
ठीक आहे. प्रभागात फिरलात, मला मतदारसंख्या सांगितली, समस्या काय काय शोधल्या?
समस्या या राजगुरुनगरला म्हणजे आमच्या वार्डातच नाही, संपूर्ण राजगुरू शहराची समस्या आहे.
हे आपल्या पाचवीलाच पुरलेत.
कचरा, वेळेवर पाणी पुरवठा, अडचणी कचऱ्याच्या, वेळेवर घंटागाडी येत नाही, पार्किंगची सुविधा नाही आहे, रस्त्यामध्ये ट्रॅफिक खूप होते, ह्या सगळ्या खूप मोठ्या अडचणी आहेत आणि त्या मला सोडवायच्याच अडचणी.
पाणी, कचरा, ड्रेनेज हे संपूर्ण राजगुरुनगरच्या समस्या आहेत, मान्य आहेत.
पाणी, हो, संपूर्ण राजगुरुनगरच्या. हो,
मध्यंतरी रस्ते झाले, माजी आमदार दिलीप मोहिते यांच्या कार्यकाळात यांच्या फंडमुळे ते रस्ते झाले, मात्र ड्रेनेज लाईन राहिली, कचऱ्याचा समस्या संपूर्ण मोठा आहे.
हो, यांच्या कार्यकाळात झाले. हो हो हो
मी मुद्दाम या विषयाकडे जातोय तुमच्यासमोर. तुम्ही अशा प्रभागात राहता की इथून हायवे म्हणजे राज्य महामार्ग अर्धा किलोमीटरवर आहे.
हो,
या सगळ्या मागे ना तुमच्या रोडवर ट्रॅफिक फार मोठा असतं, त्याच्यासाठी कधी काही विचार केलात का?
खूप मोठं ट्रॅफिकची समस्या आहे.
तुम्ही स्वतः इथे राहता, तुम्ही स्वतः इथे दररोज वावरता, तुमची मुलं बाळं संध्याकाळी रस्त्यावर खेळत असतात, स्पीड ब्रेकर नाहीयेत, काय नेमकं काय म्हणाल आता?
केलं ना. हो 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 हो. माझ्या डोक्यामध्ये व्हिजन आहे की आमच्या वार्डामध्ये आता इथे नवीन जिल्हा न्यायालयाची इमारत झाली, जिल्हा न्यायालय सुरू होते, साधारणतः 30 तारखेला त्याचं ओपनिंग होणार आहे.
काय दोन्ही उपमुख्यमंत्री येणार आहेत
हो, दोन्ही उपमुख्यमंत्री येणार आहेत. आणि न्यायालयाच्या सुरुवात झाल्यानंतर, न्यायालय सुरू झाल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणावरती गाड्यांची, वाहनांची वर्दळ वाढणार आहे, ती एक गोष्ट.
100%.
त्याच्यानंतर इथे रविवारी आमच्या इथं आठवडे बाजार भरतो, भाजी बाजार, खूप मोठ्या प्रमाणावर, खूप जनसंख्येने नागरिक येतात तिथं. त्यावेळेस बी ट्रॅफिकची समस्या खूप होते. तर माझ्या डोक्यामध्ये असं विजन आहे की पुण्यासारखं पार्किंगची सुविधा, एक इमारत 2 मजली 4 मजली ती बांधायची की जेणेकरून पार्किंग लोक रस्त्याच्या कडेला गाड्या लावतात, ट्रॅफिक जाम होते, खूप मोठी समस्या आहे ट्रॅफिकची, आणि ती मला समस्या सोडवायची.
तुम्ही म्हटले पार्किंगची इमारत बांधायची पुण्यात जशा आहेत, जशी मंडईत आहे, बाबू गेनू मंडईत आपल्या, किंवा संभाजी बागेत शेजारी आहे, याचा विचार केलाय का?
हो. हो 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 आहे. हो, आहे आहे, हां.
त्याला खर्च किती काय? कारण तुम्ही जे महानगरपालिकेत आहे ते नगर परिषदेत आणायचा विचार करताय.
हो, बरोबर.
भलेही शहर छोटं असेल, पण तुम्ही जे विचार करताय ते यशस्वी होऊ शकतं.
होऊ शकते ना. आज माझ्यावरती आमच्या पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार साहेब, आमदार दिलीपराव मोहिते पाटील यांनी या समस्या मी त्यांना सांगितल्या आणि त्याच पूर्ण करण्यासाठी आमचा जो पक्ष आहे जो खूप ताकदवान आहे, तर अण्णांकडनं, दादांकडनं मी या गोष्टीसाठी निधी मागून ती समस्या सोडवण्याचा 100% प्रयत्न करणार.
तुम्ही युवक आहात, तुम्ही बोलताय की हे सगळे प्रश्न जे आहेत, भले पहिले 3 प्रश्न हे साधे असतील, मात्र चौथा प्रश्न फार मोठा आहे, पार्किंगची समस्या आणि संध्याकाळी रस्त्यावरून फार फास्ट गाड्या जातात, ही एक समस्या आहे.
बरोबर. हो हो. आमच्या इथे स्पीड ब्रेकर नसल्यामुळे वाहनं एवढी जोरात जातात, सुसाट वेगाने पळतात. रस्त्यावरती लहान मुलं खेळत असतात, रस्ता क्रॉस करत असतात, आपले आजोबा पंजोबा वयाचे म्हणजे वयोवृद्ध लोक ते रोडने चालत असतात. कुठं धक्का लागला, काय झालं, आणि भरपूर प्रमाणात तिथे ॲक्सिडेंट वगैरे पण झालेले आहेत. तर त्या दृष्टीने मला ते प्रयत्न करते, स्पीड ब्रेकर टाकले, गतिरोधक टाकले तर वाहनांचं स्पीड कमी होईल, लोकांना रस्ते व्यवस्थित क्रॉस करता येतील, लहान मुलांना व्यवस्थित जाता येईल. सकाळी शाळेत जाताना मुलांना अडचणी येतात, शाळा सुटल्यावरती अडचणी येतात, रस्ता क्रॉस करताना.
100%.
जी लोकं आमच्या प्रभागात राहतात त्यांना कामाला जाताना, घरी कामावरनं येताना माझी एवढीच इच्छा आहे की ते सुखरूप जावेत आणि सुखरूप घरी यावेत. स्पीड ब्रेकरमुळे हा खूप मोठा फरक पडणार आहे.
सत्तेसाठी नाही, जनतेच्या सेवेसाठी.
हो, बरोबर.
माजी आमदार दिलीप मोहिते पाटलांचा फोटो लावलाय, तुम्ही त्यांच्या गटाकडून उभे आहात, चांगली गोष्ट आहे, तुम्ही सत्ताधाऱ्यांकडून उभे आहात.
हो हो. हो. हो हो.
राजगुरुनगरमध्ये सत्ताधाऱ्यांमध्येच लढत आहे.
हो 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 हो.
ही लढत कशी होईल, मैत्रीपूर्ण होईल की खूप वेगळ्या पद्धतीने होईल मला माहिती नाही. ह्या सगळ्यामध्ये तुम्ही प्रभाग 8 मधून उभे आहात, तुमच्यासमोर निश्चितच आव्हानं असणार आहेत, कुणी ना कुणी 2 3 4 जण असणार आहेत.
हो. हो. आहे आहे. हो.
या आव्हानांकडे कसं पाहता?
या आव्हानांकडे म्हणजे पाहता जनतेचा विश्वास, त्यांच्या समस्या मी सोडवणार निश्चितच. मी सुशिक्षित एज्युकेटेड आहे. निधी कुठनं आणायचा, कोणाला भेटायचं, कशा पद्धतीने समस्या सोडवायच्या, हा मी सोडवण्याचा 100% प्रयत्न तर करणारच आहे. पण एक सुशिक्षित असल्यामुळं जनतेच्या विश्वासावरती ह्या गोष्टी मी 100% पूर्ण करणार.
सगळ्यात शेवटचा प्रश्न, मी पहिले 4 प्रश्न तुम्हाला विचारले, मी हे अनेक जणांना विचारले, पण काही लोकांकडे फक्त 3च मुद्दे होते, रस्ता, पाणी, ड्रेनेज.
हो.
फार कमी लोकांनी मला एक चांगलं विजन सांगितलं, त्यातले आपण आहात त्या 2 ते 3 जणांमध्ये.
हो. 100%. हो.
मला आता एक सांगा, तुमच्या प्रचाराची दिशा काय असणार आहे? या दिवसात जे काही शिल्लक दिवस आहेत, नगरसेवक म्हणून होण्यासाठी तुम्ही काय काय प्रयत्न करणार?
नगरसेवक होण्यासाठी निश्चितच जनतेचा विश्वास माझ्यावरती आहे हे 100%. जनतेच्या विश्वासावरतीच मी निवडणूक लढवणार आणि जिंकून येणार ही खात्री मला.
ठीक आहे, आमच्या मनापासून शुभेच्छा तुम्हाला. आणि जर तुम्ही ते स्वप्न ठेवताय जनतेच्या सेवेसाठी किंवा जनतेच्या कल्याणासाठी, तर तुमचे ते स्वप्न निश्चितच पूर्ण होवत ही आमची मनापासून इच्छा आहे. कारण राजगुरुनगरच्या समस्यांमुळे आम्ही सुद्धा प्रत्येक माणूस, प्रत्येक राजगुरुनगरकर वैतागलेला आहे. हेमंत अनंत खांगटे, MCom झालेला युवक, जेव्हा राजकारणात येण्याची किंवा समाजकारणात आल्यानंतर काहीतरी विकास करण्याची इच्छा ठेवतो, तेव्हा मात्र अशा युवकांनी पुढे जावं की नाही याचा निर्णय भलेही मतदार राजा घेत असेल, मात्र या सगळ्यांनंतर अशा युवकांनी पुढे यावं आणि नगर परिषदेत जाऊन या शहराच्या विकासासाठी काम करावं, हे मात्र मी प्रामाणिकपणे इथे सांगू इच्छितो. कॅमेरामन सचिन भंडारी यांच्यासह सिद्धेश कर्नावट, Focus maharashtra, Rajgurunagar.
पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना व हितचिंतकांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. राजगुरुनगर ST stand पासून अगदी 2 मिनिटांच्या अंतरावर आशानंद रियाल्टर्स निर्मित आशानंद रेसिडेन्सीच्या भव्य दिव्य गृह प्रकल्पामधील बिल्डिंग A, B, C, D आणि F मधील सर्व फ्लॅट्स विक्री झाल्यानंतर आता फक्त शेवटचा फेज म्हणजे बिल्डिंग E मध्येच 2 BHK आणि 3 BHK flats विक्रीस उपलब्ध. 20 पेक्षा जास्त आधुनिक सुखसुविधा वापरण्यास तयार. फ्लॅट्स बुकिंग चालू आणि लवकरच ताबा. तसेच गृह प्रकल्पात जोडून असलेलं आशानंद सिटी सेंटर या कमर्शियल कॉम्प्लेक्समध्ये आपल्या hospital, banquet hall, bank, hotel, restaurant, classes, furniture mall, कपड्यांचं शोरूम अशा विविध व्यवसायांसाठी जागा तसेच खरेदी किंवा भाडे तत्वावर उपलब्ध. अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा. आमचा संपर्क क्रमांक 8108434444.